घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आज मी सिंधुदुर्गाचा पालकमंत्री आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये जेव्हा अशा कुठल्याही घटना घडतात तेव्हा जिल्ह्याचा पालक म्हणून मी प्रत्येकाकडे एकच दृष्टिकोन ठेवून बघण्याचं माझी जबाबदारी आहे. मी एकाला जास्त कोणाला कमी हे ह्या खुर्चीवर बसून कधीच करू शकत नाही. मला नेहमी वाटतं की राजकारणामध्ये काही सिद्धांत पाळले पाहिजे. कोणाच्या वैयक्तिक घरगुती भांडणामध्ये आपण किती डोकं घालावं ह्याची खरंच मर्यादा आहे. राजकीय कार्यकर्ते आपल्या सगळ्या जणांना आहे, पण ते स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ते काय करतात हे आपण जास्त त्याच्यावर डोकवू शकत नाहीत. पण जिल्हा प्रशासन म्हणून, जिल्हा पोलीस म्हणून आम्ही स्पष्ट आदेश दिलेले आहेत की जे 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 आत्महत्याची प्रकरणं आमच्या जिल्ह्यामध्ये होतील त्यांना पारदर्शक पद्धतीने कोणाचाही दबाव न जुमानता त्याला त्या त्या पद्धतीने संबंधितांना न्याय मिळाला पाहिजे, संबंधितांना शिक्षा मिळाली पाहिजे. सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून मला माझ्या जिल्ह्यामध्ये अशी प्रकरणं होत नाही, माझी जनता सुखसमृद्धीने राहावी, माझी जनता शांत पद्धतीने राहावी, हाच माझा प्रयत्न असणार. आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी कुठल्या एका पक्षाचा पालकमंत्री नाही आहे, जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आणि म्हणून मी पोलीस प्रशासनाला असो, प्रशासनाला नेहमी सांगतो, कुठल्याही अशा पद्धतीची प्रकरणं झाली तर कुठलेही राजकीय दबाव याच्यावर सहन करायचं नाही आणि प्रत्येकाला न्याय द्यायचा. आता इन्सुलीमध्ये पण काल परवा एक अशी घटना घडली आहे आत्महत्येची, असंख्य अजून घटना घडलेल्या आहेत. तर मग एकाच घटनेकडे बघता माझं तर म्हणणं आहे जिल्ह्याच्या पोलिसांनी सगळ्या बाबतीमध्ये सखोल चौकशी करायला पाहिजे, सगळ्या आणि प्रत्येकाला न्याय दिला पाहिजे. सरकार जेव्हा काम करतं, जिल्हा पोलीस जेव्हा काम करतं तेव्हा एक जनतेचा विश्वास वाढला पाहिजे की आमच्या घरामध्ये अशी घटना घडली पण जिल्हा पोलिसांनी आम्हाला न्याय दिला. ती भावना कशी तयार होईल त्यावर माझं अजून लक्ष आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सरकारचे पोलीस काम करतायत. वैभव नाईक हे माझ्यावर हिशोब चुकता करायला प्रयत्न करतायत, ते विनायक राऊतांबरोबर करतात, हा त्यांना पहिला प्रश्न विचार, कारण का हा सुप्त संघर्ष आहे आमच्या जिल्ह्याच्या उबाठामध्ये.
कारण का कणकवली पलीकडे बघायचं नाही असं काही मातोश्रीच्या बैठकीमध्ये ठरल्यानंतर पण जेव्हा वैभव नाईक सावंतवाडीमध्ये जाऊन आंदोलन करतात ना, तर कुठेतरी विनायक राऊत किती अपयशी आहेत, विनायक राऊत नावाचं पार्सल आता मुंबईला ठेवा, हा देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून दोघांच्या भांडण्यामध्ये मला कबाबमध्ये हड्डी बनायचं नाहीये, असं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.